आरंभ पर्व न्यूज, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बलात्कार करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा करा. गुन्हा होताना तो केवळ मोबाईलमध्ये रेकॉर्ड न करता तो गुन्हा थांबवण्यासाठी पुढाकार घ्या. महिला सुरक्षेसाठी कटिबद्ध रहा, असा संदेश देत महिलांवरील अत्याचाराबाबत भाष्य करणारा एक आगळा वेगळा फॅशन शो आज संपन्न झालाय. कशिश सोशल फाउंडेशन आणि कशिश प्रोडक्शनच्या वतीने विष्णुप्रिया 7 आर्ट, AKS Jagdamba jewellers यांच्या सहकार्याने मिस मिसेस मिस्टर किड्स इंडिया ईलाईट इंडिया आयकॉन 2024 फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. हा फॅशन शो एल्प्रो मॉल सभागृह, चिंचवड येथे पार पडला. यामध्ये महिलांवर वारंवार होत असलेल्या अत्याचाराविरोधात जनजागृती करण्याच्या उद्देशाने तसंच विविधतेतून एकता असा संदेश देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, AKS Jagdamba ज्वेलर्सचे डॉक्टर अजय कुमार कारंडे, देव झुंबरे, गणेश गुरव, ब्रँड अँबॅसिडर सोना म्हात्रे, प्रश्विता बेहळे, आयोजक आणि पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांसह सिनेमा, फॅशन क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पॅडमॅन योगेश पवार म्हणाले, अलीकडच्या काळात महिलांवरील अत्याचाराचे केवळ राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रमाण मोठ्या संख्येने वाढले आहे. या पार्श्वभूमीवर देशातील प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे की असे प्रकार घडण्यापासून थांबवणे. या फॅशन शोच्या माध्यमातून आम्ही नागरिकांमध्ये याविषयी जनजागृती करण्याचे काम करत आहोत. आशा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचला असावा. भाऊसाहेब भोईर म्हणाले, आजची सामाजिक परिस्थिती बघितली तर गांभीर्याने सांगितलेली माहिती कितपत पटेल हे सांगता येत नाही. मात्र प्रबोधनात्मक किंवा मनोरंजक पद्धतीने सांगितले तर लोक स्वीकारतात असे अनेकदा दिसत आहे. पॅडमॅन योगेश पवार यांनी फॅशन शोच्या माध्यमातून समाजातील अत्यंत ज्वलंत विषयाला हात घातला. महिला अत्याचाराविरोधात लढण्याची जनजागृती करण्याची आज गरज आहे. पवार देशभर राबवत असलेले कार्य आदर्शवत आहे. महिलांवर होत असलेल्या अत्याचारांच्या विरोधात महिला सुरक्षा या थीमवर एक फॅशन वॉक करण्यात आला. यामध्ये मॉडेल्सनी आणि आयोजकांनी महिला सुरक्षेविषयी संदेश फलक घेऊन रॅम्प वॉक केला. तसेच यामध्ये स्पर्धकांनी विविधतेतून एकता संदेश देत भारतातील विविध राज्यांचे प्रतिनिधित्व करत त्या त्या राज्यांच्या संस्कृतीचे दर्शन या फॅशन शोमध्ये घडले. अंजली रघुनाथ वाघ, अर्चना माघाडे, दीपाली मुंढरे यांनी मॉडेल्सला शिकवायला योगेश पवारला सहाय्य केले. संपूर्ण भारतातून 3 वर्ष वयोगट ते 55 वर्ष असे एकूण 75 स्पर्धकांना ह्या कार्यक्रमामध्ये निवडण्यात आले.
विजेते कार्तिकी बत्ते, जोहान डॅनियल, मुजावर शरयू पाटील, सारा जरीन इराणी, दीपाक्षी जितेश पवार. उपविजेते खुशी मोहिते, शिवन्ना काकडे, अद्वित राजवडे, जेनिसा भुवी डेंगळे, पौर्णिमा अंबरगे, जिया देवारे, प्रियंका माणकर, टीना शहा, अर्जुन झुंबरे, सुजल अग्रवाल.
पुण्याचा पॅडमॅन म्हणून योगेश पवार हा युवक जो आहे, योगेश पवारनी जे संपूर्ण भारतभर जे काम केलेलं आहे ते मला असं वाटतं की मला देखील ते आदर्शवत काम आहे आणि मला सुद्धा या शहरासाठी अशा पद्धतीने देखील वेगळं काय करता येईल. खरं तर आजची जी सामाजिक परिस्थिती आहे, तुम्ही फार गांभीर्यानं कोणती गोष्ट जर सांगितलं तर कदाचित ती पटेल न पटेल, परंतु प्रबोधनात्मक थोडं ग्लॅमर आजच्या पिढीला काय हवं आहे आणि जो आपलं फॅशन शो म्हणजे जगामध्ये त्याचं बोलबाला असतो फॅशन. मी पहिल्यांदा फॅशन शोसाठी आलेलो आहे, परंतु त्या माध्यमातून एक ग्लॅमरच्या माध्यमातून एक सोशल संदेश ते लोकांना लगेच अप्रिशिएट होतं. त्यामुळे ते योगेशला ते लक्षात आलं की अशा माध्यमातून आपण त्यांच्या कलागुणांना वाव देत असताना माझी नैतिक जबाबदारी समाजाप्रती काय आहे ती त्याची जाणीव ठेवून, तो जाणीव ठेवून काम करणारा मुलगा आहे. त्यामुळं निश्चित म्हणजे आजही महिला सुरक्षित नाही हे आमच्या दृष्टिकोनातून देखील लाजिरवाणी गोष्ट आहे आणि वेदनादायी देखील घटना आहे. परंतु निश्चित कुणीतरी असे योगेश पवार सारखे सुद्धा काही जण ग्राउंडवर लढतात, काही जण सीमेवर लढतात, काही सामाजिक माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुसंस्कृतपणे लढा देतात. हा देखील लढाच आहे आणि मला असं वाटतं मला एक चांगल्या कार्यक्रमाची पर्वणी आज मिळाली, मला देखील एक नवीन दिशा मिळाली. आता मी देखील भविष्यामध्ये योगेश पवारला घेऊन जर फॅशन शो केला तर त्याच्यामध्ये काही वावगं वाटणार नाही. त्यामुळं मला एक नवीन प्रेरणा, कारण का माणूस हा विद्यार्थी असतो, तो शिकत असतो. मी कलात्मक दृष्टिकोनातून हाच संदेश द्यायचा प्रयत्न असतो. मी आता देखील सांगितलं की मोकळा श्वास स्त्री म्हणून हत्यासाठी हा चित्रपट काढणारा महाराष्ट्रातला मी पहिला आहे. मोकळा श्वासच्या माध्यमातून मी तो संदेश दिला आणि योगेश पवार देखील अतिशय सुंदर कार्यक्रमाचं मला चांगले पर्वणी मिळाली. धन्यवाद.
एकंदरीत आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महिलावरती अन्याय अत्याचार जे आहेत वाढत, त्याचं प्रमाण जे आहे वाढत आहे. अशातच आपण जे आहे ते त्यांच्या म्हणजे अन्याय अत्याचार होऊ नये यासाठी काय दक्षता घ्यावी, त्यासाठी आपण एक या शोचं आयोजन केलेलं आहे. साधारणतः हा शो कसा असणार आहे?
फॅशन शो हे बरेच होतात, पुण्यामध्ये होतात, महाराष्ट्रामध्ये होतात. आपणही भरपूर वेळेस फॅशन शो आणि सौंदर्य स्पर्धा आयोजन करतो, पण त्या आयोजनासोबतच आपल्याकडून कुठून तरी सामाजिक संदेश जायला हवा असं मला नेहमी नेहमी वाटतं. तर याच्या आधी आपण विमेन हेल्थ आणि हायजीनवर केलं, यावेळेस विमेन सेफ्टी म्हणजे महिलांची सुरक्षा यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. तर जवळपास 20 ते 25 मॉडेल्स वेगवेगळा संदेश घेऊन की मुलींवर बलात्कार नाही करायला पाहिजे किंवा बलात्कार होत असेल तर आपण व्हिडिओज नाही काढायला पाहिजे, उलट त्या नराधमांना मारताना आपण व्हिडिओज घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीचे आपण संदेश फॅशन शोच्या माध्यमातून या कार्यक्रमात देणार आहोत.
ही संकल्पना जी आहे, फॅशन शो होत असतात तुम्ही म्हणालात, मात्र फॅशन शो इतरही फॅशन शो होत असतात, मात्र याच गोष्टीवरती फॅशन शो करण्यात यावा ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
एकंदरीत मागच्या काही 3-4 महिन्यांच्या काळामध्ये आपण ज्या गोष्टी घडताना बघतोय, तर ह्या गोष्टी बऱ्याच काळापासून घडत आल्यात, पण यंदाच्या काळात त्या वाढत चालल्यात. याच्यासाठी ॲक्च्युली जनजागृती होणे हे महत्त्वाचं आहे. आपण इथून मी या जागेवरून फॅशन शो करतोय तर त्याने बलात्कार थांबणार नाही, पण आपला हेतू हा आहे की हे बघून काही लोकांना प्रेरणा मिळावी की आपण बलात्कार नाही करावा. आणि आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की समजा आम्ही हजारो लोकांपर्यंत जरी पोहोचलो आणि 50 लोकांचं जरी मन परिवर्तन आम्ही करू शकलो तर तिथेच आमचा हा कार्यक्रम सफल झाला असं आम्ही समजू.
आता जर आपण बघितलं तर हा फॅशन शो
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे की पोलीस प्रशासनाला आपण आपल्या या कार्यक्रमाद्वारे महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आपण काय त्यांच्याकडून त्यांना आवाहन कराल?
आम्ही हाच आवाहन करू की महिलांवर जो अत्याचार होतोय तर हमखास महाराष्ट्र पोलीस सेवा हे चांगल्याच पद्धतीने काम करते, पण जिथे जिथे गरज असेल तरी तुम्ही तातडीने तिथे मदत करावी, हाच मला आवाहन आहे. आणि कधी सुद्धा आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांची तुम्हाला गरज असेल तर माझ्यासोबत 500 महिलांचा जो समूह आहे हा तुमच्यासोबत नेहमी असेल. आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा 500 पेक्षा जास्त महिला ज्या आमच्या संपर्कात आहेत, आमच्या NGO मध्ये आहेत, तर त्या आमच्यासोबत या कार्यक्रमामध्ये आहेत, तर आम्ही तुमच्यासोबत आहोत.
आज आपण बघितलं तर या ठिकाणी आपण आज हा शो करताय, मात्र भविष्यामध्ये इतर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय विजन असेल तुमचं?
अजून मोठ्या स्तरावर करावं, फक्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं हीच आपली इच्छा आहे.
किती जणांनी सहभाग घेतलेला आहे या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत?
या कार्यक्रमामध्ये सहभाग 75 ते 80 सहभागी आहेत. तर त्याच्यात लहान मुलांपासून म्हणजे 3 वर्षाच्या मुलींपासून, मुलांपासून ते 55 वर्षापर्यंतच्या महिला सुद्धा आहेत.
याच्यात मुलं मुली किती आहेत? म्हणजे मुलांची संख्या काय?
लहान मुलं जे आहेत ते 25च्या संख्येमध्ये आहेत आणि मोठे मिस्टर, मिस आणि मिसेस हे 50च्या संख्येमध्ये आहेत.
त्यांचे बक्षीस समारंभ कसं असणार आहे काय?
बक्षिसाचं स्वरूप त्यांना ट्रॉफी आहे किंवा त्यांना आम्ही शूट्स देणार आहोत. आम्ही आमच्या सोशल वर्कमध्ये त्यांना सोबत नेणार आहोत, कारण त्यांना बघून दुसऱ्यांना प्रेरणा मिळावी.
किती वर्षापासून करतोय आपण आणि प्रशासनासंदर्भात?
सामाजिक कार्य मी मागच्या 6 ते 7 वर्षांपासून करतोय, पण आपला NGO जो आहे तो NGO जवळपास 1.5 वर्षापूर्वी स्थापित झालाय. तर अधिकृतरित्या 1.5 वर्ष झालाय, पण अनऑफिशियली मी 6 ते 7 वर्षांपासून हे करतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.